नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन, चैतन्य आणि सायली एकमेकांशी बोलत असतात तेव्हा अर्जुन मात्र ह्या गोष्टीचा विचार करतो की विलासचा जेव्हा खून झाला तेव्हा मात्र तो टायमिंग आणि पोलीस तो त्यांचा मेसेज बघून जेवढा वेळपर्यंत आश्रमात पोहोचले यामध्ये बरंच अंतर आहे. तर चैतन्य, तू या गोष्टीची चौकशी कर की त्यांना किती वाजता तो मेसेज भेटला आणि ते कुठल्या गाडीने गेले होते, त्यांना इतका वेळ का लागला? तेव्हा सायली म्हणते, बरोबर आहे, खरं तर त्यांनी लवकर पोहोचायला हवं होतं ना, मग पोलीस एवढ्या उशिरा का पोहोचले? तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो, तेच तर म्हणायचं आहे मला, आता आपल्याला मोठा हुकुमाचा एक्का भेटलेला आहे. तर तेव्हा मात्र आता चैतन्य म्हणतो, मी लगेचच चौकशी करतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रताप मात्र सगळीकडे काहीतरी शोधत असतो. इकडे किचनमध्ये मात्र सायली काम करत असते आणि ती त्यांची अवस्था बघत असते. त्यामुळे ती त्यांना जाऊन विचारते, बाबा तुम्हाला हा पेपर हवा आहे का? हिशोबाची डायरी आणून देऊ का? तर तेव्हा प्रताप म्हणतो, अगं पण मी ते वाचणार कशाने, दोन डोळ्यांनी तर मी वाचू शकत नाही. तेव्हा मात्र आता प्रतापच्याच डोक्यावर चष्मा असतो हे त्याला माहिती नसतं आणि तो सगळीकडे चष्मा शोधतो. त्यामुळे आता सायली मात्र त्याचा चष्मा त्याला काढून हातात देते. तेव्हा मात्र अर्जुन जिन्यावरनं ही सगळी गंमत बघत असतो आणि हसत असतो. तेव्हा मात्र आता प्रताप म्हणतो, हे बघ, असं वय झालं ना की विसरायला होतं सगळं. आणि त्यामुळे सायलीला पण काही हसू आवरत नाही. दुसरीकडे आता अर्जुनला चैतन्याचा फोन येतो आणि चैतन्य सांगू लागतो की मी रविराज काकांना नोटीस पाठवण्याची तयारी करत आहे. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे. इकडे रविराजला नोटीस येते तेव्हा मात्र काय झालं असं नागराज विचारतो. तर आता रविराज सांगू लागतो की आपण सांगितलं होतं ना की आता मानसिकरित्या तन्वी तयार नाही चौकशीसाठी, तर मात्र आता इकडनं अर्जुनची नोटीस आली आहे की सायकोलॉजी डॉक्टरच्या देखरेखीखाली तिची चौकशी होईल. त्यामुळे आता अर्जुन इथपर्यंत टप्पा पार करू शकतो हे ऐकून मात्र आता प्रिया उभी असते आणि ती खालीच कोसळते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.